केवढा मोठा मासा आहे बघा. Sassoon Dock. मुंबईमध्ये अशी अजून खूप सारी प्लेसेस आहेत जी बदलत्या मुंबईत सुद्धा आपली एक वेगळी ओळख, तीच जुनी ओळख ठेवून आहे. त्याच्यामधलंच एक म्हणजे दक्षिण मुंबईतल्या कुलाबामधलं Sassoon Dock Fish Market. तर आज मी त्याच मुंबईतल्या सगळ्यात जुन्या, सगळ्यात मोठ्या आणि सगळ्यात फेमस Sassoon Dock फिश मार्केटला भेट देणार आहे, जिथे मला खूप वेगवेगळ्या प्रकारचे लहान मोठे असे मासे बघायला भेटतील मला सुद्धा, आणि जर तुम्ही अजून इथपर्यंत आला नसाल तर तुम्हाला सुद्धा. आता मी Sassoon Dockच्या मेन गेटवर उभा आहे आणि आता इथून मी आतमध्ये एंट्री करतोय. आता इथून प्रस-, मार्केट सुरूच झालं तर आतमध्ये जर मी तुम्हाला प्रत्येक सकाळची हालचाल कॅमेऱ्यावर दाखवेन. Morning, good morning. मला माशांमध्ये तसं तीन चार प्रकार सोडले तर बाकी जास्त माहिती नाही आहेत. तर आता मी मार्केटमध्ये फिरेन तेव्हा तुम्हाला विचारेन की हा मासा कोणता, ह्या माशाचं नाव काय, तर तुम्ही मला खाली कमेंटमध्ये सांगा पुढे व्हिडिओमध्ये. आता साडेसहा वाजून गेलेत आणि लोकल जे विकतात जाऊन मार्केटमध्ये किंवा गल्ल्या गल्ल्यांमधून मुंबईच्या, ते इथे मासे घ्यायला येतात. मुंबईतलं सगळ्यात म्हणजे खूप जुनं मार्केट आहे. तर आपण आतमध्ये जाऊया आणि पूर्ण मार्केट फिरून बघूया. हळूहळू आता आपण मार्केटमध्ये जाऊया. आता मी बाहेरून चालत आलो तर ती गल्ली आहे, तो रोड आहे मार्केटमध्ये यायचा, पण मेन जे मार्केट आहे ते याच्या इथून पुढे चालू होतं. इथे एक साईबाबाचं मंदिर आहे, त्याच्या बाजूला पुढे गेल्यानंतर हे मार्केट सुरू होतं. तर भरपूर गर्दी दिसते.
Sassoon Dock या समुद्रावर जगणारं हजारो कुटुंबांचं आयुष्य इथे प्रत्येक सकाळी नव्याने सुरू होतं. आठ जून अठराशे पंच्याहत्तरमध्ये ब्रिटिश बिझनेसमॅन डेव्हिड ससून यांनी हा बांधलेला आहे. दीडशे वर्षापूर्वी उभारलेले हे ठिकाण मुंबईच्या इतिहासाचं जणू एक जिवंत पानच. समुद्राकडून आलेला मासा, त्याभोवतीची गडबड आणि या शहराची खरी धडधड. आणि तीच गजबज ऐकायला, बघायला आज मी इथे आलोय. चला, तुम्हालाही दाखवतो.
इकडून सर्व मच्छी चालू झाली.
सगळ्या माशांची नावं सांगा एक एक करून.
हबलोस, पोपट, हिरवा पोपट,
हा पुढचा कोणता आहे? आणि त्याच्यानंतर हा पुढे,
पुढं हांडे कोपा, त्याच्या पुढं ती लाल चिरी, हा, आणि पाठीमधली सुरमई, हे हबलूस, हा ताडमासा, जिरोबोटी, खवली कोपा, टोळ, ते टोळ आहेत.
आणि ह्याच्या पुढे हा लाल चिरी, आणि हा मोठा सर्वात हा टोळ आहे.
हा.
टोळचा मासा हा बघा एवढा मोठा साईज होतो. सगळ्या बाजूला मच्छीच मच्छी दिसते. त्या बाजूला ही गर्दी बघा, सकाळचे साडेसहा वाजले आणि ही फक्त इथलीच लोक नाही आहेत, ही भरपूर लांबून लांबून आलेली लोक आहेत. आपल्याला इथे एकदम फ्रेश मच्छी भेटते, जी पण ब- समुद्रातून येते ना ती डायरेक्ट आपल्याला इथे भेटते, फ्रेश माल, फर्स्ट पार्ट. ह्याचं नाव माहिती आहे तुम्हाला काय? ह्याचं नाव आहे नारबा. नवीनच ऐकलोय मी पण नाव. हा टोचा पाहुणे, हा नल, हे सर्व सेमच आहेत ना पुढचे?
टोनल. टोनल. आपण सेम आहे, पण हा छोटा आहे, तो बडा आहे.
अजून डोल्याला नाव आहे.
अजून छोटा.
ही एक शेड इकडची आणि या बाजूला ही दुसरी शेड जी गेटच्या आतमध्ये आल्यावर लगेच आहे. ह्या माशाचं नाव काय माहिती आहे? हापूस. तर काकी बोलले ह्या माशाचं नाव आहे हापूस, म्हणून मी त्यांना परत विचारलं, म्हटलं हापूस आंबा ऐकलेला, मासा हापूस हापूस पहिल्यांदाच ऐकतोय. एका बाजूला इकडे माशांची विक्री चालू आहे आणि इकडे आता सनराईज व्हायची वेळ आली. आज ढगाळ वातावरण आहे त्याच्यामुळे थोडा लेट, पण आता गर्दी बरीच वाढत चालली आहे. आज रविवार आहे ना, त्याच्यामुळे बरीचशी लोक इकडे यायला. बाकी काय पण म्हणा, इकडचे जे मच्छीमार आहेत ते एकदम फ्रेंडली आहेत. माशांची प्राइस विचारतो, किंमत विचारतो, मग मला तुम्ही सांगा मासे स्वस्त आहेत का इथले महाग आहेत ते? मावशी याची किंमत किती आहे या?
बाराशे बाराशे.
बाराशे रुपये. सुरमईचे बाराशे. आणि ही तुपाची
दोनशे दोनशे.
दोनशे.
कुपाचे कुप्पा, मोठा कुप्पा आहे.
ओके.
हजार हजार रुपये नऊशे ला दिली. तुम्हाला पाहिजे साडेआठशे.
हे दोन पीस सोळाशेला भेटतात इथे. हे बोंबील आहेत. आणि वाटा कसा आहे याचा? दोनशे रुपये वाटा. हा कसा टोपला? तीनशे.
आता मी यांना Sassoon Dock Fish Marketच्या लास्ट पॉइंटला आलो आहे, जिथे मच्छी येते, म्हणजे ॲक्च्युली समुद्रातून मच्छी येते आणि इथे खाली करतात, ते मी आलो आहे. आता तुम्हाला दाखवते ते मच्छी कशी खाली करतात ते. हे लोक तीन चार पाच सहा त्याच्यापेक्षा जास्त दिवस पण राहत असतील. तर आता हे मच्छी घेऊन आले आहेत. ही जी मच्छी आहे ती फ्रेश मच्छी इथून मग आपल्या पूर्ण मुंबईमध्ये बाकी ठिकाणी जाते. आता हे समुद्रातले एकदम फ्रेश मासे आहेत. बाकी ठिकाणी पण खूप सारे मार्केट आहेत, बट हे आहे ना मार्केट ज्याचं नाव आहे, कारण एक जुनं आणि एक फेमस असं मार्केट आहे. आता इथे या साईडला आलो, इथे पण माशांची अनलोडिंग चालू आहे.
इथे फिरताना मी प्रत्येक गोष्ट काही वेळासाठी तरी थांबून सर्व बघत होतो
केवढा मोठा मासा आहे बघा.
आणि तेव्हाच माझी नजर इथे गेली. आपण कुठेही असू, काहीही करत असू, तरी आपला चेहरा नेहमी असा निखळलेला हवा, हे मला इथे आल्यावर अजून खूप जवळून अनुभवायला मिळालं. मी कॅमेरा बंद केल्यानंतर सुद्धा प्रत्येक वेळी यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून खूप समाधान वाटत होतं. आसपासच्या परिसरात माणसं, मासे आणि येणाऱ्या जाणाऱ्या बोटीच बघायला मिळत होत्या.
ही बोट आता लावतात इथे. आता याच्यातून जे मासे आलेले असतील ना ते सगळे फ्रेश मासे असतील. सुरमई बघा केवढी मोठी आहे. त्या बोट ज्या जातात ना दहा दहा पंधरा पंधरा दिवस तिकडे थांबतात किंवा त्याच्यापेक्षा कमी किंवा जास्त दिवस, तर त्यासाठी जो बर्फ असतो तो जो बर्फ असतो ना तो बघा कसा भरतात आतमध्ये बोटमध्ये. आता मला इथे आल्यावर एक मोठं मोठं कळलं, त्याच्यामध्ये हे जे मच्छीमार आहेत जे समुद्रातून मच्छी घेऊन येतात ते लोक डायरेक्ट इथे मच्छी विकत नाहीत. त्या इथे बसलेत ना काकू लोक सगळे, जेव्हा मच्छी येते समुद्रातून तेव्हा ह्या तिथे बसून त्यांच्याकडून बोली लावून विकत घेतात. बोली लावून नाही, ते डायरेक्ट त्यांचा रेट ठरलेला असतो. आणि ह्या जेव्हा काकू किंवा हे लोक विकतात ना तेव्हा ते बोली लावून विकतात इथल्या लोकांना. इकडे आता ऑप्शन चालू आहेत, हे लोक आहेत ना बोली लावतायत. तीन चार जण उभे असतात ना ते बोली लावतात माशांवर, जो जास्त पैसे देईल त्याचे मासे.
इथे आतमध्ये फिरताना मला ना आता साऊथ इंडियाचा मूवीचा ॲक्शन सीन सुरू होईल असं वाटतंय, डिशूम डिशूम एकदम. म्हणजे तसा सिनारिओ आहे. असं वाटतंय की मूवीचा सेट बनवलेला आहे, साऊथ इंडियाच्या कुठल्या तरी मूवीचा सेट बनवल्यासारखं वाटतं. मार्केट तिकडे आहे त्या साईडला, इथे या बाजूला जाळी विणतात. मग अशी जाळी विणली जाते. मग इथे जागेवर विणता तुम्ही इथेच? ओके. हां हो. या फिश मार्केटला मी तुम्हाला दोन तीन अँगलने दाखवलं, त्या बाजूने, त्याच्यानंतर तिकडे उभा होतो, पहिला इकडे उभा होतो, तिकडे आतमध्ये फिरलो, आता इकडे जिकडे जाळी विणतात त्या बाजूला येऊन या बाजूने हा अँगल दाखवतोय.
आकार द्यायचं काम आमचं काम आहे.
हां हां हां
समजलं? आणि मग अं, समजा आता हे मोठे मोठे आहेत बघ, यांचा घेरा असतो, त्यांची वेगळी असते पद्धत.
हां
खाली वरती बूस असतो, खाली शिस असतात, म्हणजे असं असतं ते वेगवेगळी पद्धत.
ही बोट मासे ओढून आल्यानंतर जे कंटेनर खाली केले की आता हे लोक जाळं पण काढतात आतमधून बाहेर, जाळं असं काढलं जातं बाहेर. त्यांना विचारलं मीटरमध्ये सांगा, तर मीटरमध्ये खूप म्हणजे जवळपास एक ग्राउंडचा एरिया कव्हर करेल एवढं जाळं टाकतात आतमध्ये जाऊन. तुमचा एरिया ठरलेला असेल ना आपला इथलं म्हणजे इंडियाच्या सीचा की
पाकिस्तानला गेला तर पाकिस्तान आपल्याला धरतील, मारून मारून टाकतील.
हा ते हे आता आली आहे की आता चालली आहे?
हे मोठा मुंड रे माणकी घाल संगीत
नाही नाही नाही, आज आली, आता काय जाईल जाईल बाहेर.
ओके, मग आता अनलोड होईल आता हे.
झाली झाली अनलोड झालेली आहे, आता सकाळीच झाली अनलोड.
ओके, जेवण वगैरे यांचं आतमध्येच बनवतात ना सर्व तिकडे तरी?
ते बघ त्याच्यात बनवलं समोर
आणि डोल्यावाल्या मी दिला आपल्याला
ओके.
बसल्या ना तिथं.
हां, आणि हे किती दिवस राहतात तरी आतमध्ये?
ते कृती घाल
पाच सहा दिवस असं?
हलवा किती
पंधरा दिवस पण जातात, कधी वीस वीस दिवस पण जातात.
पंधरा दिवस. आता हे जे विकतायत ना, हे तुमच्याशी कनेक्टेड आहेत का कसं? हे हे लोक विकतात, हे तुमच्याकडून घेतात डायरेक्ट?
हा, आमच्याकडनं घेऊन ते विकत बसतात.
हे म्हणजे डायरेक्ट पण विकतात त्याला आणि मच्छ म्हणजे मार्केटला पण जाऊन विकतात.
मार्केटला पण नेतात ना आता, इथून सगळं मार्केट बिर्केटला माल जातो.
आज Sassoon Dockवर येऊन मी एक गोष्ट शिकलो, किती संकटं, वादळं आणि किती लाटा आल्या तरी त्या प्रत्येक लाटेवर स्वार होऊन पुढे जायचंय. इथल्या प्रत्येक लाटेत संघर्ष आणि प्रत्येक चेहऱ्यावर कष्टाची कहाणी बघायला मिळते. अशा मेहनती हातांचा नेहमीच आदर करा आणि अशा ठिकाणांना भेट द्या, कारण इथेच खरी मुंबई जिवंत आहे.
बाहेर यावं सारं वाटत नव्हतं. आता सकाळी मी साडेसहाला गेटमधून आतमध्ये गेलो, आता जवळपास तीन तासाने बाहेर आलो. साडेसहा ते म्हणजे तीन तास आता होत आले जवळपास, पण असं थकल्यासारखं वाटलं नाही, कारण आतमध्येचा जो माहोल होता ना तसं बघत राहण्यासारखं होता. कारण सगळे मासेच मासे आणि वेगवेगळ्या प्रकारचे मासे. काल मी बोललो होतो, कालचा जेव्हा व्हिडिओ अपलोड केला होता ना युट्यूबवर, तुम्हाला मुंबई लोकल ट्रेन ट्रॅव्हल गाईडचे बरेचसे व्हिडिओ भेटतील, पण हा पहिलाच व्हिडिओ असेल जो की मराठीमध्ये असेल, एवढा डिटेलमध्ये असेल. आता तुम्ही जाऊन युट्यूबवर सर्च करा Mumbai local train travel guide in Marathi, तर माझाच व्हिडिओ पहिला असेल. बारा रुपये तिकीट आहे Sassoon Dockच्या बा गेटच्या बाहेरून चर्चगेट रेल्वे स्टेशनपर्यंत.
Sassoon डॉकचं मच्छी मार्केट बघून परत आता मागे आलो आहे. आजचा हा व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवतोय, कारण हा व्हिडिओ आता जरा थोडा जास्त मोठा होईल. पुढच्या व्हिडिओमध्ये मी एका मंदिराला भेट देणार आहे, मंदिराला व्हिजिट करणार आहे. दोन ते तीन वर्षापासून मी ठरवतोय की त्या मंदिराला जायचं. आता फायनली आता आज तो मुहूर्त आला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते बघायला मिळेल मी कुठल्या मंदिराला व्हिजिट करतो. सो जर चॅनलवर नवीन असाल तर परत एकदा सांगतोय, म्हणजे याच्या आधी सांगितलं नव्हतं, आता सांगतोय, सबस्क्राईब करून ठेवा.